जळगाव जिल्ह्यातील उन्मेष पाटील यांचे सहकारी त्यांच्यासह शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याच्या विचारात आहेत संजय राऊत. त्यांचा खासदारकीचा परफॉर्मन्स फार चांगला होता. अनेक वर्ष ते भाजपचे काम करत आहेत. अनेक चळवळीशी ते जोडलेले आहेत. त्यांची प्रतिमा उत्तम आहे. तरी देखील भाजपने त्यांची उमेदवारी कापली. त्याबद्दल आम्हाला आश्चर्य आहे. ते अस्वस्थ आहेत हे नक्की. ते आम्हाला भेटले, चर्चा झाली. आता ते पुन्हा उद्धव ठाकरेंना भेटायला मातोश्रीवर गेलेत. उद्यापर्यंत सर्व कळेल. आमची मैत्री जुनी आहे. त्यांची मन की बात त्यांनी सांगितली. उद्यापर्यंत तुम्हाला सर्व समजेल. पाटील यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या आहेत. त्यांचे शेकडो सहकारी जळगाव जिल्ह्यातले हे त्यांच्याबरोबर शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याच्या विचारात आहेत. Bureau report, Tej Marathi news.
काय पहिल्यांदा त्याविषयी सांगा.
एक लक्षात घ्या, उन्मेष पाटील हे भाजपचे जळगावचे विद्यमान खासदार आहेत आणि त्यांचा परफॉर्मन्स फार चांगला होता. अनेक वर्ष ते भाजपचं काम करत आहेत. अनेक सहकारी चळवळी संस्थांशी ते जोडलेले आहेत. त्यांची प्रतिमा उत्तम आहे. तरी त्यांचं उमेदवारी कापल्याबद्दल आम्हाला आश्चर्य वाटतं. ते अस्वस्थ आहेत हे नक्की. ते भेटले, चर्चा झाली. आता ते माननीय उद्धव साहेबांना भेटण्यासाठी मातोश्रीवर गेले.
तर ते अ, ब- आपल्याकडे प्रवेश करतात, त्यांना तिकीट मिळते अशा देखील चर्चा सुरू झालेल्या आहेत. काय?
उद्यापर्यंत कळेल.
पण सर, ते सकारात्मक आहे. जर का जर का खोटी प्रतिक्रिया होती, माझी बात नाही तर मैत्रीची बात करायला आलो. जर का
त्यांची आमची मैत्री जुनी आहे
बोलले.
आणि त्यांच्या मन की बात त्यांनी सांगितली. उद्यापर्यंत तुम्हाला बातमी मिळेल.
सर, भाजपमधली अशी अनेक लोक आता इकडे यायला सुरुवात होईल.
मात्र
मोठ्या प्रमाणात उन्मेष पाटील यांनी त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत.
भाजप असेल किंवा शिंदे गट असेल.
त्यांचे शेकडो सहकारी जळगाव जिल्ह्यातले हे त्यांच्याबरोबर शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याच्या विचारात आहे.
हे जवळपास निश्चित समजायचे.
जळगावची आणि सर, सर, जळगावची.
उद्या उद्यापर्यंत कळेल.